भाऊसाहेब वायकर यांचा सत्कार, सोनेवाडी गावाचा गौरव, उत्कृष्ट कामगार पुरस्कार. सोनेवाडी गावचे सुपुत्र श्री भाऊसाहेब भीमराज वायकर पाटील यांची वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून उत्कृष्ट कामगार म्हणून निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांकडून त्यांचा सन्मान करण्यात आला. सत्कार सोहळ्यात गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या कर्तृत्वाचा हा गौरव सोनेवाडी गावाचा सुद्धा सन्मान आहे. शांत स्वभावाचे आणि कामात नेहमीच तत्पर असलेले राजा माणूस श्री भाऊसाहेब भीमराज वायकर पाटील, वरिष्ठ तंत्रज्ञ, तेलिखुंट कक्ष, शतग्रा विभाग, अहिल्यानगर यांची उत्कृष्ट कामगार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. या गौरव क्षणासाठी मेहेकरी गावचे सरपंच नंदू शेठ पालवे, उपसरपंच शरद भाऊ बडे, चेअरमन कुमार भाऊ पालवे, ग्रामपंचायत सदस्य बबन कानडे, तसेच सोनेवाडी गावचे माजी सरपंच नवनाथ बेरड, शिवदास बेरड, दीपक बेरड, माणिक पंडित, सोमनाथ गुंजाळ, ईश्वर बेरड, नवनाथ बेरड आणि जगदंबा हॉटेलचे मालक गोरख वायकर उपस्थित होते. भाऊसाहेब वायकर यांची ही निवड त्यांच्या प्रामाणिक मेहनत, निष्ठा आणि शिस्तबद्ध कार्यशैलीची पावती आहे. मेहकरी व सोनेवाडी गावांसाठी ही अभिमानाची बाब आहे.